नमस्कार, माझं नाव प्रमोद रघुनाथ जोशी, Belapur येथे राहतो. NaviMumbai सहकार भारती जिल्हाध्यक्ष म्हणून माझी इथे जबाबदारी असून नवी मुंबईच्या व्यापारी महासंघाचा मी अध्यक्ष आहे. बेलापूरमध्ये तलाव आहे, मंदिर आहेत, पण समस्या पण भरपूर आहेत. आज आपण जर पाहिलं, उदाहरण घ्यायला झालं तर बेलापूरमध्ये वाहन पार्किंगची समस्या आहे, ती अतिशय मोठी आहे. आपण प्रत्येक रस्त्यावर गेले तर दोन्ही साईडला रस्त्याच्या पार्किंग लागलेले असते, त्याच्यामुळे रस्ते छोटे आहेत, त्यामध्ये पार्किंग दोन्ही बाजूला असल्यामुळे गाड्या जाण्याचा मार्ग हा रोखला जातो आहे. त्याच पद्धतीने आपण सुविधाच्या नावाने इथे पाहिलं तर बाजार नाही आहे गावामध्ये, जो आहे बाजार तो विकसित झालेला नाही आहे. त्याचप्रमाणे गावठाणचा विस्तार व्यवस्थित झालेला नाही आहे, गावठाणचे आतले रस्ते आहेत ते नाही आहेत. त्याचप्रमाणे नागरिकांच्या समस्यामध्ये जी ड्रेनेज लाईन आहे त्या ड्रेनेज लाईन पण आपण पाहतोय तर त्या रस्त्यावरनं वाहत आहेत, त्याला त्यामुळे घाण पण अंगावर उडायचा हे सर्व प्रयत्न हे असतोय. त्याच्यामुळे या पूर्ण याचा नागरिक या याचा विकास करायचा आहे या हेतूने मी लोकांच्या समोर मतदानाला जात आहे. लोकांनी मला माझा प्राथमिक हेतू असा आहे माझा की लोकांनी माझा विचार करावा आणि त्यांचं मत आहे ते मला काही द्यावं, असे माझं एक लोकांना अपील केलेलं आहे मी.